बदनापूर तालुक्यामध्ये वायगाव त्याच्यानंतर रोशनगाव वाकुर्णी या परिसरामध्ये अतिवृष्टी रात्री तीन ते पाचच्या च्या दरम्यान झाली आणि बऱ्याच ठिकाणी पाणी शेतामध्ये साचणे फळबागांचं नुकसान आणि काही ठिकाणी जमिनी करडून जाणे अशा पद्धतीनं तक्रारी आल्या होत्या सन्मान्य आमदार महोदय पूजे साहेब यांच्यासोबत सकाळी सर्व अधिकाऱ्यांसोबत या क्षेत्राची पाहणी केली त्या पद्धतीने पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत आणि प्राथमिक अहवाल देखील आता मागवून सर काय सांगायला काहीच्या विहिरी देखील बुडवून गेलेल्या आहेत अशा वेळेस शेतकऱ्या आर्थिक संकटात सापडल्या प्रशासनातर्फे काय उपाययोजना केल्या जाते आता इकडे बऱ्याचसा काळा मातीचा भाग आहे आणि विहिरी ज्या होत्या त्या जूनच्या पावसाच्या अंदाजानुसार चालू होत्या त्यामुळं विहीर खचलेले आहेत सात आठ ठिकाणी ज्या विहीर सध्या कामामध्ये होत्या बऱ्यापैकी त्याचा कठडा बांधणं बाकी होत अशी एक विहिरीची आम्ही तपासणी केली आहे आणि ज्या ठिकाणी जमीन खरडून गेले पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठिकाणी पाणी सचलंय त्या पद्धतीने काही उपाययोजना करता येतील ते करतोय आणि शासन निर्णयानुसार जो आपत्तीचा निर्णय आहे नैसर्गिक आपत्तीचा त्यानुसार कारवाई करण्यात जीवितहानी वगैरे काही जिल्हाभरात जीवितहानी यापूर्वी झालेली आहे कालच्या घटनेमध्ये कालच्या पावसामध्ये आणखी कोणती रिपोर्टिंग नाही जनावरांची हानी आहे घरी वगैरे काही भागामध्ये त्या पद्धतीने त्याचे नुकसान उने ग्रँट असते त्यामधून नागरिकांना काय आवाहन करणार आहात तुम्ही नागरिकांसाठी जे विजेच्या बाबतीत यावेळेस आपण पाहतोय की मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये या वीस दिवसामध्येच मृत्यू झालेले आहेत आठ ते नऊ मृत्यू हे जालना जिल्ह्यामध्ये झाले मग ते वर्षभरामध्ये तितके विजेमुळे झाले होते मृत्यू तर विजेसाठी दामिनी ॲप आहे ते इन्स्टॉल करावं त्याच पद्धतीनं जेव्हा पावसाचा अंदाज आहे तो ते देखील मंत्रालयाकडून मेसेज येतोय काल सुद्धा दुपारी मॅसेज आला होता आपल्या व्हॉट्सअपवर टॅक्सी तेव्हा सुरक्षित स्थळी राहावं जे मोडकळी साल घर वगैरे असतील त्यांनी देखील पर्यायी व्यवस्था तशी करावी जर तशी अडचण असेल तर ग्रामपंचायतला संपर्क साधावा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने दृष्टीनं जेव्हा हे काही पावसाचे अलर्ट येतात काही ठराविक भागामध्ये तेव्हा त्याला आ, लक्ष देऊन त्या पद्धतीनं प्रशासनाला जे सूचना असतील त्याचं पालन करून सहकार्य करावं आगामी काळात जी नैसर्गिक आपत्ती उद्भवणार आहे त्यासाठी जिल्हा प्रशासन कशा पद्धतीने सज्ज आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपत्ती व्यवस्थापनासाठी लागणारं सर्व साहित्य आहे त्याची तपासणी केली आणि मागच्या वर्षामध्ये डीपीडीसी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडून देखील काही वस्तू आलेल्या आहेत आणि आपण डीपीडीसी मधून अत्याधुनिक साहित्य सगळं घेतलेलं आहे मागच्या वर्षी काही गावांमध्ये विशेषतः आंबड घनसावंगी मंठा या परिसरामध्ये काही गावांना पाण्याचा विळखा घातला होता आणि त्या दृष्टीनं सगळं साहित्य आहे त्या पद्धतीचे आपले सर्व कर्मचारी असतील तर ते त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे स्विमर्स असतात त्याचंही झालेलं आहे गोदावरी असेल किंवा इतर ज्या जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या तर पूरप्रवण जी गाव आहे तर तिथं देखील सर्व आरोग्य असेल राशन असेल तर त्या सगळ्या दृष्टीनं सर्व नियोजन केलंय आहे आणि आपलं जे नियंत्रण कक्ष आहे ते देखील चालू आहे त्याच पद्धतीने सर्व अधिकाऱ्यांना मुख्यालयी राहून त्या पद्धतीनं सर्व गावांच्या संपर्कात राहण्याच्या सूचना दिल्या प्रशासनाची तयारी पूर्णपणे झाली आहे